नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक मुळ्याच्या शेंगाची भाजी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. मुळ्याच्या शेंगा म्हणजे काय हे पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तुम्हाला रेसिपीमध्ये मुळ्याच्या शेंगा मी दाखवणार आहे. तर या मुळ्याच्या शेंगाचं एक झाड असतं, त्या झाडाला या मुळ्याच्या शेंगा लागतात. तर अशा पद्धतीने या मुळ्याच्या शेंगा शेतामध्ये लावलेल्या आहेत आणि त्याचे माझ्या सासूबाईंनी त्यातल्या शेंगा घरी आणल्या होत्या आणि त्याचीच मस्त अशी चविष्ट भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. करायला अगदी सोपे आहे आणि माझ्या सासूबाईंच्या पद्धतीने आज मी दाखवत आहे, म्हणजे जुन्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने ही मुळ्याची शेंगाची भाजी दाखवत आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि चविष्ट अशी भाजी तयार होते. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मुळ्याच्या शेंगाची भाजी करण्यासाठी इथे मी मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. काही मुळ्याच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. लसूण कोथिंबीरची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीसाठी तेल, चवीनुसार मीठ, चवीनुसार काळे तिखट, थोडीशी हळद, जिरे आणि मोहरी घेतलेली आहे. तर इथे मी काही निवडून घेतलेले आहेत. तर या मुळ्याच्या शेंगा मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोड्याशा ठेवलेल्या आहेत. तर मुळ्याच्या शेंगा अशा लांब असतात आणि त्याला पाठीमागे असा एक देठ असतो. तर हे या मुळ्याच्या शेंगा सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतरच निवडून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने असे तुकडे करून या मुळ्याच्या शेंगा निवडल्या जातात, जसं की गवारीची शेंग निवडतात अगदी त्याच पद्धतीने. तर इथे मी या शेंगा निवडून घेतलेत. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये साधारण 1-1.5 चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरा आणि मोहरी चांगली तडतडली की यामध्ये लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची. लसूण कोथिंबीरची पेस्ट सुरुवातीला चांगली परतून घ्यायची आहे. कधीही कोणतीही भाजी करताना लसूण चांगला परतून घ्यावा, म्हणजे जोपर्यंत तो तेलात चांगला परतत नाही तोपर्यंत त्याचा वास रिलीज व्हायला सुरुवात होत नाही आणि त्यामुळेच त्या भाजीला चव सुद्धा छान वाढते. तर यामध्ये आपण निवडून घेतलेली मुळ्याची शेंग घालूयात आणि ही मुळ्याची शेंग या फोडणीमध्ये आपल्याला 1-2 मिनिटे छान परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही मुळ्याची शेंग जर तुम्ही तेलामध्ये परतून घेतली तर याची चव आणखीनच वाढते, त्याचबरोबर ही शेंग लवकर शिजली जाते. तर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात, त्याचबरोबर चवीनुसार काळे तिखट घालूयात.
तर जेवढी छान झणझणीत भाजी असेल तेवढी चवीला मस्त लागते. इथे मी काळे तिखट वापरते, तुम्हाला वापरायचं नसेल किंवा आवडत नसेल तर यामध्ये मिरचीचा ठेचा घातला तरी चालेल. यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि परत हे मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित 1-2 मिनिटे परत परतून झालेला आहे. आता ही शेंग आपण एका जागी गोळा करून ठेवूयात आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण ही शेंग शिजवून घेणार आहोत. तर ही शेंग आज आपण पारंपरिक पद्धतीने करतोय, यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. पाणी न घालता ही शेंग शिजवून घ्यायची आहे. तर 5 मिनिटे झाकण ठेवून ही शेंग शिजवून घेतली. यामध्ये आपण मीठ घातलेला होतं, त्यामुळे झाकण ठेवल्यामुळे त्या मिठाचं पाणी झालं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये ही शेंग चांगली अगदी मऊसूत अशी शिजलेली आहे. चवीला अशा पद्धतीने शेंग केलेली खूप मस्त लागते, भन्नाट भाजी लागते. ही पद्धत वापरून तुम्ही नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालूया, त्याचबरोबर थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट घालूया. तर सुरुवातीला मी साहित्य दाखवताना कूट दाखवलं नव्हतं, पण यामध्ये नक्की घाला, भाजीला चव आणखीनच छान येते. तर अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपली चविष्ट आणि पौष्टिक मुळ्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तर ही shengachi bhaji तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता, चवीला मस्तच लागते. तर इथे मी आज मुळ्याची शेंग आणि त्याचबरोबर चिगळची भाजी सुद्धा केलेली आहे. या चिगळच्या भाजीची रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. चवीला भन्नाट लागणाऱ्या या भाज्या आहेत. दोन्ही भाज्या पारंपरिक आहेत, चवीला मस्त लागतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, पारंपरिक रेसिपी पाहता येतील. धन्यवाद.